मित्रांनो, स्वागत आहे तुमचे आपले सर्वांच्या यूट्यूब चॅनल job point gurujiमध्ये. तर बघा मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण cp mumbai संदर्भात अपडेट बघणार आहोत. cp मुंबईचे हॉल तिकीट आलेले आहे. तर एका उमेदवाराचे तुम्ही बघू शकता इथे दोन हजार बावीस व तेवीसचे हॉल तिकीट आलेले आहे. बारा ऑगस्ट ही तारीख भेटलेली आहे. तर मित्रांनो, तुमचे हॉल तिकीट आता चेक करा तुम्ही, मुलांना जवळच्या तारखा भेटत आहेत. ठीक आहे, त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पूर्ण बघा. अतिशय महत्त्वाची माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी देणार आहे. आणि मित्रांनो, तुम्ही जर अजूनपर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या आणि शेजारील घंटीच्या बेलकन आयकॉनला प्रेस करा. तर cp मुंबईचं जे ग्राउंड आहे मित्रांनो, घाटकोपर घाटकोपर इथं तुमचं ग्राउंड होणार आहे. सिंथेटिक ग्राउंड आहे, चांगल्या पद्धतीने एकदम ग्राउंड आहे. त्यामुळे बघा, मरीन लाईन आणि घाटकोपर हे दोन ग्राउंड आहेत पोलीस भरतीसाठी मुंबई इथे, cp mumbai इथे. त्यामुळे बघू शकता तुम्ही, सिंथेटिक ग्राउंड असल्या कारणाने तिथं पाऊस पण आला मित्रांनो तर तिथं काही फरक पडत नाही. पाऊस पण आला तिथं पण ते ग्राउंड चांगल्या पद्धतीने आहे, सिंथेटिक ग्राउंड आहे, एकदम सोळाशे मीटर चांगल्या पद्धतीने तुम्ही तिथं मारू शकता. आणि मित्रांनो, तुम्हाला हाईट चेस्टसाठी तंबू वगैरे त्यांनी दिलेले आहेत, तिथे थोडी व्यवस्था बी केलेली आहे मुलांची, मंडप वगैरे. ठीक आहे. तर मित्रांनो, पोलीस भरती संदर्भात अतिशय महत्त्वाची माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी देणार आहे cp mumbai संदर्भात. मित्रांनो बघा, या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला आता cp मुंबईला बघा, चालकला मित्रांनो रोजचे आठ हजार मुलं घेत होते, सात ते आठ हजार मुलं रोजचे घेत होते. ठीक आहे, सात हजार ते आठ हजार. तर मित्रांनो, चालकला जी अर्ज संख्या आहे ती कमी असल्या कारणाने एवढे घेत होते, पण cp मुंबईला सर्वात जास्त मित्रांनो बघा, जेवढे बी फॉर्म असतात महाराष्ट्रामध्ये सर्वात जास्त cp मुंबईला तिथं मुलं भरत असतात. तिथं नवीन मुलं पण असतात, जुने मुलं पण असतात, सर्वच तिथं असतात, कारण तिथं वॅकन्सीज जास्त असतात, तिथं जागा जास्त असतात. त्यामुळे तिथं जे मेरिट आहे ते मेरिट पण खूप टफ लागतं आणि ग्राउंडचं मेरिट पण खूप टफ लागतं तिथं. तर मित्रांनो, तुमचं सोळाशे मीटर चांगलं असलं पाहिजे. तर या तीन गोष्टींवर तुम्हाला जास्त फोकस करायचं आहे. सोळाशे मीटर, गोळा, हे दोन इव्हेंट पण तुमचे चांगले असले, शंभर थोडंफार कमी बी असलं मित्रांनो तर चालून जातं, परंतु सोळाशे मीटर आणि गोळा आउट ऑफच पाहिजे. तर गोळ्यामध्ये तुमचे एक मार्क पण गेला, दोन मार्क पण गेले, तुमचे मायनस मायनस मार्क होत जातात. तर मित्रांनो, cp mumbai संदर्भात मी तुम्हाला बघा, तर चालकला एवढे मुलं घेतले तर cp मुंबईला किती घेणार रोजचे, तर बघू शकता तुम्ही cp मुंबईला कमी कमीत कमी मित्रांनो तुम्हाला सांगतो डेलीचे दहा हजार प्लस मुलं घेणार आहेत. कारण मित्रांनो सांगतो तुम्हाला, आता cp मुंबईचे सप्टेंबर बघा पंधरा सप्टेंबरपर्यंत ग्राउंड संपूर्ण जे महाराष्ट्रामध्ये सर्व पोलीस भरतीचे ग्राउंड आवरण्याचे नियोजन शासनाचं आहे. आणि पोलिसांवर शासनावर पण जबरदस्त प्रेशर आहे की लवकरात लवकर हे ग्राउंड आटोपलं गेलं पाहिजे, लवकरात लवकर हे ग्राउंड झालं पाहिजे, कारण पुढे विधानसभा निवडणुका आहेत, मनुष्यबळ अपूर्ण आहे, त्यामुळे जे बी नवीन उमेदवार नियुक्त होतील त्यांना लगेच ट्रेनिंगसाठी लगेच त्यांना तिथं घेणार आहेत मित्रांनो, कारण मनुष्यबळ खूप कमी आहे. आणि मित्रांनो, वाढती लोकसंख्या वाढती लोकसंख्या आणि जास्त अपुरे मनुष्यबळ, त्यामुळे लगेच नऊ हजार प्लस पदांची पण भरती तुमची येणारच आहे. त्यामुळे तुम्ही तयारी चालूच ठेवा मित्रांनो. ज्या उमेदवारांना या भरतीमध्ये कमी मार्क्स आले किंवा त्यांना काही नाराज नका मित्रांनो, अजूनपर्यंत भरती चालूच राहणार आहे आणि तुम्ही अजून चांगली प्रॅक्टिस करा, ठीक आहे. त्यामुळे तुम्ही बघू शकता की सी पी मुंबईला तुमचे रोजचे एवढे मुलं घेणार आहेत, दहा हजार प्लस मुलं तुमचे घेणार आहेत. त्यामुळे तुम्ही बघू शकता की इथं आपल्याला टाईम टेबल त्यांनी दिलेलं आहे, पाच वाजता तुम्हाला तिथं उपस्थित राहायचं आहे शारीरिक मोजमाप चाचणीसाठी. तर अशा पद्धतीने मित्रांनो बघू शकता सी पी मुंबईचं ग्राउंडला सुरुवात होत आहे. आणि मित्रांनो तर काही उमेदवार असं म्हणत असतील की सर आमचं अजून हॉल तिकीट आलं नाही, तर आमचं काय होणार काय नाही. तर मित्रांनो हळूहळू सर्वांचे हॉल तिकीट येत आहे. आता बघा अकरा ऑगस्ट बारा ऑगस्टपर्यंत तुमची सुरुवात झालेली आहे ग्राउंडची. तर मित्रांनो जर अर्ज संख्या असते, अर्ज संख्या जर कमी अर्ज संख्या राहिली तर तुम्ही तिथं फॉर्म समजून घ्या, म्हणजे म्हणजे तिथं अर्ज मेन्शन केलेला असतो बघा, तिथं अर्ज संख्या अर्ज क्रमांकावर पण राहतं ते. जेवढं तुमची अर्ज संख्या कमी असेल तेवढं तुमचा फॉर्म लवकर आणि तुमचं लवकर हॉल तिकीट येतं मित्रांनो. जेवढं अर्ज संख्या तुमचा जास्त असेल तेवढं तुमचं हॉल तिकीट पण लेट येऊ शकतं. त्यामुळे असं नाही मित्रांनो की तुम्ही भरोसा न करा मित्रांनो, परंतु रेग्युलर तुम्ही हॉ हॉल तिकीट चेक करत चला. त्यामुळे बघू शकता तुम्ही इथं इथं हा जो मुलगा आहे याचा हॉल तिकीट आलेला आहे सी पी मुंबईचं. तर अशा पद्धतीने मी तुम्हाला प्रूफ सहित सांगितलं आहे मित्रांनो की हॉल तिकीट आलेलं आहे सी पी मुंबईचं. त्यामुळे बघू शकता तुम्ही की आपले व्हिडिओ तुम्ही रेग्युलर बघत चला. आणि मित्रांनो तुमच्यासाठी आपण सी पी मुंबई पोलीस भरती संदर्भात एवढी मेहनत घेत असतो, तुमच्यासाठी माहिती आणत असतो, नवीन नवीन अपडेट आणत असतो. त्यामुळे तुम्ही आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा आणि शेजारी घंटीच्या बेलकन आयकॉनला प्रेस करा, म्हणजे तुम्हाला नवीन अपडेट नवीन माहिती लगेच भेटत राहील आपल्या चॅनलवर. तर मित्रांनो व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद. असेच नवनवीन व्हिडिओ लेटेस्ट माहिती बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.